गणेश विसर्जन मिरवणुकीला आता सुरुवात झालेली आहे. साडे दहा वाजता पुण्याचा मानाचा पहिला गणपती म्हणजेच कसबा गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आणि त्यानंतर आता आपण जर पाहिलं तर मानाचा तिसरा गणपती म्हणजेच गुरुजी तालीम जे आहे त्यांच्या आता मंडळाचं विसर्जनाचं जे आहे ती विसर्जन मिरवणूक जी आहे ती सुरू झालेली आहे. आपण आता विसर्जन मिरवणूक पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर टिळक चौकातून या सर्व विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर हळूहळू सर्व मानाचे गणपती जे आहेत ते याच रस्त्यांनी आता पुढे जे आहेत ते सरकणार आहेत. मानाचा तिसरा गणपती आहे, त्यानंतर मानाचा चौथा, मानाचा पाचवा असे सर्व मानाचे गणपती याच रस्त्यावरून जे आहेत ते मार्गस्थ होणार आहेत. टिळक चौक, टिळक चौकातून बेलबाग चौक आणि बेलबाग चौकातून लक्ष्मी रस्ता आणि लक्ष्मी रस्त्यावरून अलका चौकापर्यंत ही संपूर्ण विसर्जन मिरवणूक जी आहे ती अशीच दिवसभर सुरू राहणार आहे. मानाच्या गणपतींचं विसर्जन जे आहे ते जवळपास चार साडेचार वाजेपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर मग मग पुण्याचं श्रद्धास्थान असलेलं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती जो आहे त्याचा विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. पुण्यातील ह्या सर्व रस्त्यांवर असाच उत्सवपूर्वक चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं आणि या ठिकाणी देखील पारंपरिक पद्धतीने या संपूर्ण गणेश मिरवणुकांचे जे आहे मिरवणुका ज्या आहेत त्या सुरू आहेत. अगदी अशाच खरं तर वैभवपूर्ण ज्या मिरवणुका आहेत त्या आपल्या वैभवपूर्ण वैभवशाली मिरवणुका ज्या आहेत तो असा इतिहास आहे आपल्या या गणेश विसर्जन मिरवणुकीचा आणि त्यालाच आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे भाविकांचा महासागर जो आहे तो देखील याच रस्त्यांवर आपल्याला उतरलेला पाहायला मिळतो. मोना येनपुरे, civic mirror.